थोडी सावध भूमिका आणि थोडं धक्कातंत्र असा बॅलन्स साधत काल भाजपने महाराष्ट्रातील वीस नेत्यांची पहिली उमेदवारांची यादी जाहीर केली आहे. पण आता भाजप अठ्ठेचाळीस पैकी किमान बत्तीस जागा लढवू शकतं असं म्हटलं जात आहे. त्याच न्यायानं भाजप त्यांची अजून एक दुसरी यादी प्रसिद्ध करेल. अर्थात आता या दुसऱ्या यादीत भाजपचे उरलेले बारा खासदारकीचे उमेदवार कोण असतील त्याचाच घेतलेला हा संपूर्ण आढावा. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari आहे. तर बघा, सगळ्यात पहिली जागा आहे अमरावतीची. मंडळी, दोन हजार एकोणीस साली तर काँग्रेस राष्ट्रवादीच्या पाठिंब्यावर अपक्ष लढलेल्या नवनीत राणा यांनी शिवसेनेच्या आनंदराव अडसूळ यांचा पराभव केला होता. आता मागच्या काही काळापासून मात्र नवनीत राणा यांचं राजकारण हिंदुत्वाकडे आणि पर्यायानं भाजपकडे झुकलेलं आहे. त्यामुळे त्याच यावेळी भाजपकडून लढतील असं म्हटलं जात आहे. अर्थात नवनीत राणा यांनी अजूनही भाजपमध्ये पक्षप्रवेश केला नसला तरीही त्याच भाजपच्या इथल्या उमेदवार असतील असं म्हटलं जात आहे. अर्थात नवनीत राणांना भाजपचं अधिकृत तिकीट मिळालं तरीही त्यांचा इथून निवडून येण्याचा प्रवास सोपा नसेल. दुसरी जागा आहे धाराशिवची. आता धाराशिवची जागा यावेळेस अजितदादा गट लढवणार अशी सुरुवातीला जोरदार चर्चा होती. नंतर शिंदे गटाने इथं जोरदार क्लेम केलाय. पण आता धाराशिवची जागा महायुतीत भाजप लढवणार असंच कळतंय. अर्थात ठाकरे गटाचे ओमराजे यांना फाईट द्यायची असेल तर राणा जगजितसिंह पाटील हवेत असं सुरुवातीला म्हटलं गेलं. पण मराठेतर उमेदवार सोबतच मतदारसंघातील लिंगायत मतांची मोड बांधणं या आधारावर आता धाराशिवमध्ये भाजप लिंगायत उमेदवाराला संधी देणार असं निश्चित मानलं जातंय. अर्थात नुकतेच काँग्रेसमधून भाजपमध्ये आलेले बसवराज पाटील यांना इथं पक्ष संधी देऊ शकतो असं म्हटलं जातंय. तिसरा मतदारसंघ आहे छत्रपती संभाजीनगर. त्या मतदारसंघात महायुतीकडून शिंदे गट आणि भाजपचा दावा मजबूत मानण्यात येत होता. अर्थात शिंदे गटाचे संदीपान भुमरे, अब्दुल सत्तार यांना सुरुवातीला संधी मिळणार असं म्हटलं गेलं. पण या उमेदवारांवरती असणाऱ्या नाराजीनंतर आता अमित शहा यांच्या मध्यंतरीच्या संभाजीनगर दौऱ्यानंतर भाजपच इथून लढणार हे जवळपास फिक्स झालंय. आता भाजपकडून भागवत कराड आणि अतुल सावे यांचं नाव जोरदार चर्चेत आहे. अर्थात भागवत कराडांचा इथला दावा प्रबळ आहे. चौथा मतदारसंघ आहे कल्याण. आता कल्याण तसा महायुतीचा बालेकिल्ला आहे. अर्थात शिंदे गटाचे फायर ब्रँड नेते आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे सुपुत्र श्रीकांत शिंदे यांचं नाव इथं चर्चेत आहे. या जागेवरून भाजप आणि शिंदे गटाचा अनेक वेळा इथं वादही झालेला आहे. आता शिंदे ही जागा सहजासहजी सोडणार नसले तरीही भाजप ऐनवेळी श्रीकांत शिंदे यांना ठाण्याची उमेदवारी देऊन कल्याणमधून भाजपच्या रवींद्र चव्हाण यांना मैदानात उतरवतील. नंबर पाच आहे गडचिरोली लोकसभा मतदारसंघ. गडचिरोलीत दोन हजार चौदा पासून भाजपचे अशोक नेते हे खासदार आहेत. आता अशोक नेत्यांचं तिकीट यावेळेस कापलं जाईल असं म्हटलं जातंय आणि आयत्या वेळेस भाजपकडून अमरीशराव अत्राम किंवा त्यांचे बंधू अवधेशराव अत्राम यांना मैदानात उतरवलं जाऊ शकतं. सहावा मतदारसंघ आहे पालघर. पालघरमध्ये सध्या शिंदे गटाचे राजेंद्र गावित हे खासदार आहेत, पण निवडणुकीच्या आधी ते भाजपमध्ये जातील कारण ते पूर्वाश्रमीचे भाजपचेच नेते आहेत असं म्हटलं जात आहे. तर दुसरीकडे शिंदे गटाचे गावित हे आयत्या वेळी कदाचित कमळाच्या चिन्हावर लढतील असंही म्हटलं जात आहे. नंबर सातचा मतदारसंघ आहे भंडारा गोंदिया. इथून भाजप आणि अजितदादा गटात उमेदवारीवरून ठस्सल आहे.
अर्थात इथली जागा अजितदादांना सुटणार असं म्हटलं गेलं असलं तरीही प्रफुल्ल पटेल यांना राज्यसभेवर संधी दिल्यामुळे आता भाजपचे सुनील मेंढेच इथले उमेदवार असतील असं म्हटलं जात आहे. अर्थात मेंढ्यांना परिणय फुकेंच्या दावेदारीला इथं भेदावं लागेल. नंबर आठ आहे मुंबई उत्तर पश्चिम हा मतदारसंघ. आता त्या मतदारसंघातून ठाकरे गटाच्या अमोल कीर्तीकर यांना संधी मिळणार असल्याचं जवळपास कन्फर्म झालंय. सध्या तिथं शिंदेच्या शिवसेनेचे गजानन कीर्तीकर हे विद्यमान खासदार आहेत. मात्र ती जागा आता भाजपला सोडण्यात येणार आहे असं कळतंय. विशेष म्हणजे ठाण्यातील जागेच्या बदल्यात ती जागा भाजप लढवणार असल्याचं बोललं जातंय आणि तिथून आमदार अमित साटम यांचं नाव सर्वाधिक आघाडीवर आहे. त्यानंतर नववा आहे उत्तर मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघ. तिथं पूनम महाजन या भाजपच्या विद्यमान खासदार आहेत. पण भाजप सध्या धक्कातंत्राचा वापर करत त्यांच्या जागी सिने अभिनेत्री माधुरी दीक्षित किंवा मग आशिष शेलार यांना लोकसभेची उमेदवारी देऊ शकतं असं बोललं जात आहे. त्यातही शेलारच उत्तर मध्य मुंबई लोकसभा लढवू शकतात अशी चर्चा आहे. पुढे दहावा आहे दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघ. सध्या तिथं ठाकरे गटाचे अरविंद सावंत हे विद्यमान खासदार आहेत. महाविकास आघाडीकडून ठाकरेंनी पुन्हा त्यांनाच संधी देण्याचं ठरवलं असलं तरी महायुतीकडून भाजपनं त्या जागेवर दावा सांगितलाय आणि राहुल नार्वेकर हे दक्षिण मुंबई लोकसभा निवडणूक लढवू शकतात अशा चर्चा आहेत. पण नुकत्याच आलेल्या बातमीनुसार सकारात्मक चर्चा पार पडली तर भाजप प्लस मनसे युती होऊन भाजपच्या कोट्यातून ती जागा मनसे लढू शकतं आणि त्यासाठी बाळा नांदगावकर यांचं नाव मनसेकडून चर्चेत आहे असं कळतंय. म्हणजे जागा वाटपात भाजपच्या वाट्याला बत्तीस नाही तर एकतीस जागा येतील असं म्हटलं जात आहे. पुढे आहे सातारा लोकसभा मतदारसंघ. तिथं sharad pawar गटाचे श्रीनिवास पाटील विद्यमान खासदार आहेत. महाविकास आघाडीसारखाच तिथं महायुतीच्या उमेदवारीवरून रस्सीखेच सुरू आहे. भाजपकडून छत्रपती उदयनराजे भोसले तर अजितदादा गटाकडून नितीन काका पाटील यांचं नाव चर्चेत असल्याचं म्हटलं जात आहे. खरं तर अजितदादा साताऱ्याची जागा सोडायला तयार नाहीत, पण सर्वेनंतर परिस्थिती बदललेली असून नितीन काकांना ऐनवेळी भाजपच्या तिकिटावर लढण्यास सांगितलं जाऊ शकतं असं म्हटलं जात आहे. पण इथला उदयनराजेंचा दावा अद्यापही तितकाच मजबूत असा आहे. त्यानंतर बारावा आणि सर्वात शेवटचा लोकसभा मतदारसंघ आहे सोलापूर. त्या मतदारसंघात दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत डॉक्टर जयसिद्धेश्वर महास्वामी यांनी ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे यांचा पराभव केला होता. त्याआधी दोन हजार चौदालाही भाजपचे शरद बनसोडेच इथून निवडून आले होते. त्यातही सोलापूर लोकसभा मतदारसंघ हा अनुसूचित जातीसाठी आरक्षित आहे. सोलापुरात भाजपकडून रिपीट उमेदवार देणं टाळण्यात आलंय. सोलापूर मतदारसंघात लिंगायत, मराठा आणि मागासवर्गीय या तीन मतांना मोठी किंमत आहे. दरम्यान त्यामुळं भाजपकडून राज्यसभेचे माजी खासदार अमर साबळे, सोलापूरचे माजी खासदार शरद बनसोडे आणि माळशिरसचे आमदार राम सातपुते यांच्या नावाची चर्चा सुरू आहे. पण अमर साबळे यांच्याच नावाची तिथं अधिक चर्चा आहे. तर बघा, अशा प्रकारे उर्वरित जागांवर महायुतीकडून भाजपचे हे बारा संभाव्य उमेदवार असू शकतात असं म्हटलं जात आहे.
पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय, यापैकी नेमकी कोणाच्या नावाची वर्णी लागू शकते? भाजपकडून आगामी निवडणुकीत कोणाला संधी आणि कोणाला डच्चू मिळू शकतो? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.